महानगर गॅस निगमतर्फे रमेशवाडीमध्ये भूमिगत गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्यांच्या बाजूला मोठमोठे खड्डे खोदण्यात आले होते. मात्र पाईपलाईन टाकल्यानंतर खड्डे व्यवस्थित बुजवले जात नाहीत, फक्त माती टाकून ढोबळमानाने काम केले जाते. बदलापूर पश्चिमेकडून रमेशवाडीकडे जाताना पृथ्वी बिल्डिंगच्या बाजूच्या वळणावर तसेच के बी एल शाळेकडे जाताना समर्थनगरच्या वळणावर मोठे खड्डे असल्याने तसेच रस्ते वरखाली झाल्याने वाहने घसरून लहान मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यांवर वाहनांची नेहमीच वर्दळ असल्याने वाहन चालकांसह पादचाऱ्यांची देखील प्रचंड गैरसोय होत आहे. याच परिसरात तीन शाळा असून शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. रस्ते खोदण्याचे काम सुरू असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून व संकल्पनेतून वामनदादा यांच्या अध्यक्ष कारकिर्दीत मंजूर करण्यात आलेल्या महानगर गॅस पाईपलाईनचे संपूर्ण रमेशवाडी परिसरात पाईपलाईन बिछाण्याच्या कामाला सुरुवात अशा प्रकारचे बॅनर झळकत होते. मात्र पाईपलाईन बिछाना होईल तेव्हा होईल, पण नागरिकांना बिछाण्यावर खिळून राहण्यापूर्वी या रस्त्यांची दुरुस्ती व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. अशाच प्रकारचे ज्वलंत प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat news channel subscribe, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.